संस्था चालवणं कठीण मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रकारे चालवली छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे करतात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार संस्था उभं करणं त्या यशस्वीरित्या चालवणं हे फार कठीण असतं मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे असे गौरव उद्धार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचं उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले त्यानंतर पवार हे बोलत होते महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचं संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे यांनी केलंय असंही पवार यांनी यावेळी सांगितलंय यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे खासदार विशाल पाटील युवा नेते रोहित पाटील ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे सिद्धार्थ भोकरे संजय बजाज हे उपस्थित होते चारशे नारा फक्त संविधान बदलण्यासाठी होता आणि त्यामुळेच संविधानाला धोका असल्यामुळे जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले महाराष्ट्र हे देशातील महत्वाचं राज्य असून एनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि जोडा अशी भाषा करत आहेत अशी टीकाही पवार यांनी यावेळी केली महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात चुकीच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचं काम करतात असंही शरद पवार यांनी यावेळी सांगितलंय

And या सगळ्या गोष्टी नक्षाच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचा निर्णय घेतला काही वर्षामध्ये अनेक प्रकारचे महाविद्यालय इंजिनियर असते आणि जशी वास्तू सगळ्यांच्या से असते से आणि

है आम्हालांचे भविष्य सुद्धा चार सोफान जसा असतो जसा असा एकच होता देशाची संविधान बदलायचे असते घटना बदलायची असेल तर लोकसभेमध्ये आवश्यक असलेला नंबर हा चारशेचा फुलं असतो आणि म्हणून चारशे पुण्याच्या हातामध्ये लोकसभेच्या दादा जिल्ह्या तर या देशाच्या संविधानावर सरकारची शक्यता नाताच काहीच नाही ही भूमिका अनेकांनी मागली आणि त्याची लोक या देशाच्या सर्वसामान्य राज्य केली आणि आपला चारशेच्या आसपास जाऊन दिला नाही